मजुरांना घेऊन जाणारा ट्रॅक्टर ट्रॉलीसह विहिरीत कोसळला, 7 महिला मजूर ठार. हळद काढणीसाठी मजुरांना घेऊन जाणारा ट्रॅक्टर चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने ट्रॉलीसह विहिरीत कोसळल्याने यात 6 महिला मजूर ठार झाल्याची घटना घडली. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार वसमत तालुक्यातील आलेगाव शिवारात दिनांक 4 एप्रिल 2025 रोजी सकाळी 10च्या सुमारास हळद काढण्यासाठी 12 महिला पुरुष ट्रॅक्टरमध्ये बसून जात होते. ट्रॅक्टर चालकाने त्याच्या अल्पवयीन मुलाला ट्रॅक्टर चालवण्याकरिता हाती दिले. अल्पवयीन मुलाचे ट्रॅक्टरवरील नियंत्रण सुटले व ट्रॅक्टरसह ट्रॉली ही बाजूला असलेल्या 80 फूट खोल विहिरीत पाण्यात जाऊन कोसळले व यात निरागस 7 महिलांचे प्राण गेले. या दुर्घटनेतील मृत व्यक्ती हे हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील आलेगाव येथील असून मृतामध्ये ताराबाई जाधव, धुरपता जाधव, मीना राऊत, ज्योती सरोदे, चौथराबाई पारदे, सरस्वती भुरड, सिमरन कांबळे यांचा समावेश आहे. या दुर्घटनेतील मृत व्यक्ती हे हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील आलेगाव येथील आहेत. यामुळे आलेगाव निळा या गावात एकच आक्रोश दिसून येत आहे. हा भीषण अपघात अल्पवयीन चालक व विहिरीला तटबंदी नसल्यामुळे झाल्याचं बोललं जातंय. तर एकाच वेळी गावात 7 प्रेतयात्रा निघाल्या असून संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. या संपूर्ण घटनेने परिसर सुन्न झाला आहे.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.
राष्ट्र माझा
धन्यवाद.